एकतर रात्रभर शूट केल्यानंतर पुन्हा इथे आलो आहे आणि अ, सगळ्यांसमोर अ, इतका मोठा कार्यक्रम आणि इतका मोठा समारंभ झाला, पण तो इतका अजिबात असं वाटलं नाही कुठे की झोप आली आणि आपण खूप थकून आणि काम करून आलो. इतकं सुंदर welcome झालं.
कसा वसुंधराचा नवरा हा आमच्या स्टोरीमध्ये परत आलाय, तर त्याच्या येण्याने म्हणजे आधीच थोडंफार स्ट्रगल होतं हे लग्नापर्यंत पोहोचेपर्यंत, आणि त्याच्या आल्याने अजून काय वेगळे स्ट्रगल्स होणार आहेत ते बघायला मजा येणार आहे.
नमस्कार, मी नितीन मोरे, letsupp मराठीमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतोय. झी मराठी वाहिनीने पहिल्यांदाच खरंच खूप मोठा घाट घातला आहे, ते म्हणजे महाकेळवणाचा. आणि याच महाकेळवणामध्ये खूप आपल्या आपल्या आवडीचे कलाकार इथे आले आहेत. या कलाकारांनी सुद्धा खूप धमाल मजा मस्ती केली आहे. त्याच कलाकारांसोबत आपण गप्पा मारूया. माझ्यासोबत आहेत अक्षय आणि अक्षय. मला सगळ्यात आधी अक्षय तुझ्यापासून सुरुवात होते. संसाराचा गाडा, संसाराचा गाडा पुढे सरकलेला आहे की काय कसा?
सरकेल सरकेल यार, हळूहळू सरकणार आणि अ, यावेळेला संसाराचा गाडा हसणार नाही, तो छान नित्यनेमाने पुढे जाणार आहे.
हा हे वाटतंय का खरं याच्यावर? नाही, नाही वाटत आहे असं.
अ, नाही रे, नाही नाही, यावेळेला होणार, यावेळेला होणार. मी खूप कन्व्हिक्शनने ते संसाराचा गाडा पुढे ढकलणार.
नक्कीच नक्कीच. बरं, तर दोघांना विचारायला आवडेल की किती जेवण अंगावर आलेलं आहे. मस्त तूप टाकलेली पुरणपोळी होती, आमरसपुरी होतं, काय सांगशील अक्षय, काय सांगशील?
मला तर फक्त माझा बेड दिसतोय.
करेक्ट.
आणि एक ॲटलिस्ट एक उशी पाहिजे.
हो, एक्झॅक्टली. ए सी चोवीस पंचवीस वर चालेल, पांघरून जरासं.
हा, हे हे हे
हां. <laughs>
<laughs> झोप भुरभुरते, झोप भुरभुरते, ग्लानी आली आहे छान.
असं असं झालं आहे का, किंवा कधी संपतंय आणि कधी ॲटलिस्ट झोपायला मिळणार आहे की काय, कसं का आता परत शूटवर जायचंच आहे?
लकीली आम्ही रात्रभर शूट करत होतो म्हणून आजचा दिवस आम्हाला थोडासा आराम आहे.
आज
तर हो, आम्ही घरी जाणार आहोत.
आम्ही घरी जाणार, घरी जाऊन.
<chuckles>
बरं, तर एक खूप मोठा पहिल्यांदा झी मराठी वाहिनीने असा सोहळा के केला, म्हणजे चित्रगौरव नाट्यगौरव नंतर महाकेळवण पहिल्यांदाच आपल्या वाहिनीवर होतोय. कारण का याआधी सुद्धा या वाहिनीवर खूप सारे कार्यक्रम झालेले, पण हा खरंच सागर संगीत सोहळा आपण बोलू शकतो. किती भारी वाटतंय आणि किती मजेशीर वाटतंय की चला एक दिवस आम्हाला आराम मिळाला शूटमधून आणि आम्हाला हे एन्जॉय करायला मिळालं आहे. अक्षय तू?
अ, नाही, खूप खूप एन्जॉय केलं हे, कारण मी सुद्धा असं कधीच याआधी एक्सपिरियन्स केलं नव्हतं. सो माझ्यासाठी हे केळवण खूप स्पेशल होतं. अ, आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे शूट, एकतर रात्रभर शूट केल्यानंतर पुन्हा इथे आलो आहे आणि अ, सगळ्यांसमोर अ, इतका मोठा कार्यक्रम आणि इतका मोठा समारंभ झाला, पण तो इतका अजिबात असं वाटलं नाही कुठे की झोप आली आणि आपण खूप थकून आणि काम करून आलो. इतकं सुंदर welcome झालं आणि इतकं सुंदर जेवण मिळाल्यानंतर अन्न हे पूर्ण ब्रह्म म्हणतात ते ह्यासाठीच I think.
पूर्ण ब्रह्म असताच. होय होय होय.
So मी खूप खुश आणि मी खूप एन्जॉय केलं.
अक्षय तू काय सांगशील?
I too feel very lucky की अ, असा कार्यक्रम झाला आणि ह्याचा मी भाग होऊ शकलो. या निमित्ताने जे आमचे प्रेक्षक आहेत ते आम्हाला आज भेटले, त्यांच्यावर संवा संवाद साधता आला, त्यांची प्रतिक्रिया आम्हाला मिळाली, तर ह्या खूप भारी वाटलं.
बरं, तर इकडे आता आपण बघितलं की खूप महिलांनी उखाणे वगैरे पण घेतले आणि उखाण्याचा कार्यक्रम सुद्धा झाला. आठवतोय का लग्नामध्ये घेतलेला उखाणे की भाई यार ये अपने को ये याद में है ऐसा?
माझ्या लग्नात उखाणा नाही झालं होतं.
अरे यार,
येस, तर हो, मी असं पहिल्यांदा घेतलंय, तर या मजा होती.
बरं, तर आपण मालिकेवर येऊया. मालिकेमध्ये खरंच खूप वेगळा आणि नवीन ट्रॅक सुरू झाला आहे. तू सुद्धा त्यांच्या घरामध्ये आता येतेस, तुझ्याकडून सुद्धा घरच्याकडून एक ग्रीन सिग्नल मिळालेला आहे, पण ह्या ग्रीन सिग्नल पुढेपर्यंत असाच राहणार आहे की सत्तावीस तारखेनंतर अजून खूप ट्विस्ट अँड टर्न्स आम्हाला बघायला मिळतील? अक्षय, तू?
मला असं वाटतं की कंप्लीट मालिका ही खूप इमोशनल आणि इमोशन्सवर चालणारी आहे. सो ट्विस्ट अँड टर्न्स हे मला वाटतं खू- अ, त्या मालिकेमध्ये राहतातच आणि अ, थोडंसं सिक्रेट, थोडंसं सरप्राईजेस ह्या सगळ्या गोष्टी जर नाही राहिल्या तर मला वाटतं ती जी आतुरता असते, ती जी एक्साइटमेंट असते, ती अशी हे नाही होऊ शकत. सो मला वाटतं आता ते तुम्ही जेवढ्या पेशंटली आणि जेवढ्या पेशन्सने ते बघताय तितकेच पेशंटली बघा आणि तुम्हाला त्याची खूप चांगली उत्तर आणि खूप आवडेल तुम्हाला ते बघायला आणि खूप चांगला ट्रॅक चालू आहे सध्या.
नक्कीच, नक्कीच, नक्कीच. बरं अक्षय, तुला पण हाच प्रश्न आहे, पण मम्मा असं उत्तर नको आहे, काहीतरी वेगळं तरी आम्हाला ऐकू द्या, कारण का आम्हाला माहिती आहे की काहीच तुम्ही रिव्हील करत नाही आहात सेटवर आल्यावर सुद्धा, की तुम्हाला बघायला मिळेल, कळेल वगैरे असं असतं, पण थोडंफार तरी काय सांगशील?
नाही, आता ऑलरेडी तुम्ही बघितलंय की कसे कसा वसुंधराचा नवरा हा आमच्या स्टोरीमध्ये परत आलाय. तर त्याच्या येण्याने म्हणजे आधीच थोडंफार स्ट्रगल होतं हे लग्नापर्यंत पोहोचेपर्यंत आणि त्याच्या आल्याने अजून काय वेगळे स्ट्रगल्स होणार आहेत ते बघायला मजा येणार आहे. आणि अ, लग्न तर थोडी पुढची गोष्ट आहे, पण the journey towards the लग्नही खूप इंटरेस्टिंग होणार आहे. ते I am sure तुम्हाला बघायला आवडेल.
म्हणजे आपण असं बोलायला काय हरकत नाही की झी मराठीवर आता महाकेळवण जर झालंच आहे, पण आपल्या सेटवर सुद्धा केळवण होणारच आहे. किती धमाल मजा मस्ती सुरू आहे या सगळ्या प्रोसेसला, कारण का सत्तावीस तारखेपासून आपला संग्राम सुरू होतोय, काय सांगशील त्याबद्दल?
आत्ता तरी तया माझ्या माझ्याकडे तर अजून काहीच आलं नाही आहे. मला अजून कॉस्ट्युम्स वगैरे पण माहीत नाही. थीम थीमपर्यंतच्या गोष्टी आत्तापर्यंत माहिती पडल्या. सो मी पण खूप एन्जॉय करते ही प्रोसेस, कारण अ, एक तर लग्न म्हटलं तर मी ऑलरेडी खूप एक्सायटेड असते असं सगळ्या गोष्टींसाठी, कारण अदरवाईज आपण सेम कॉस्ट्युम सेम ह्याच्यात सी- दिवसातले सेम सीन कर करत असतो.
बरोबर, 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 बरोबर.
सो सोहळा येतो किंवा एखादी एखादा इव्हेंट येतो किंवा लग्न असू देत किंवा आणि आता हां, तर हे जेव्हा हे जेव्हा रेडी होण्यासाठी आपल्याला मिळतं ना, I think I मला मी पर्सनली खूप खुश असते.
सणवार असू दे कोणता, हो.
मी खूप अ, आवडीने विचारते की काय आहे माझं कॉस्ट्युम किंवा काय करणार आहोत, काय ज्वेलरी आहे. सो मी खूप प्रामुख्याने लक्ष घालते या सगळ्या गोष्टी.
तुर्तास आपण थांबतो, कारण का खूप ग- गप्पा मारायच्या तुमच्यासोबत, पण वेळेच्या अभावी मला थांबावं लागतंय. जाता आता तुमच्या दोघांना खरंच खूप धन्यवाद letsupp मराठीसोबत गप्पा मारल्याबद्दल आणि तुमच्यासोबत तुमच्या संपूर्ण टीमला all the very best.
Thank you so much.
Thank you, thank you so much.